नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की झाडू कधी बदलावा, नवीन झाडू कधी खरेदी करावा आणि झाडूला कोणत्या दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला लक्ष्मीचा वास हा सदैव आपल्या घरामध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला प्रथम झाडूबद्दल काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. झाडूला लक्ष्मीचे प्रतिरूप मानले जाते. झाडू बेडरूममध्ये बेडच्या खाली कधीही ठेवू नका आणि झाडू मोकळ्या जागेत किंवा कोणाच्याही नजरेस येईल असा ठेवू नये. झाडूला ईशान्य दिशेला कधीही ठेवू नका. झाडूला नैऋत्य दिशेला लपून ठेवावा. उभा ठेवलेला झाडू घरामध्ये दारिद्र्य आणतो. तुटलेला मोडलेला झाडू घरामध्ये ठेवू नये. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते. तुम्ही जर नवीन घरी प्रवेश करणार असाल तर तुमच्याबरोबर झाडू घेऊन जाण्यास विसरू नये. बरीचशी लोकं असतात जी विचार करतात नवीन घरी जायचे आहे तर नवीन झाडू वापरावा, पण तसे न करता जुना झाडूच नवीन घरी वापरावा. तसेच रात्रीच्या वेळी तुमचे कितीही अस्वस्थ आणि घाण घर झाले असेल तरीही तुम्ही रात्रीच्या वेळी झाडू मारू नये. त्यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. तुम्ही ज्यावेळी घरी झाडू आणता त्यावेळी बऱ्याच प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. या संबंधित काही गोष्टीची काळजी तुम्ही घेता त्यावेळी माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्याबरोबर असते. ज्या घरामध्ये झाडूचा अपमान होतो त्या घरामध्ये सदैव आर्थिक नुकसान होते. त्यामुळे झाडूला कधीही ओलांडू नये. तसेच झाडूला पाय लावू नये. झाडूने कीटक, किडे, पाल किंवा कोणत्याही प्राण्यांना मारू नये. आणि सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा शिकवा की झाडूला कधीही पाय लावू नये. झाडूने उष्टी, खरकटे तसेच अन्नाला झाडू लावू नये. असे केल्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो. गुरुवार तसेच मंगळवारी नवीन झाडू विकत घेऊ नये. तुम्हाला जर घरी नवीन झाडू आणायची असल्यास शनिवार किंवा अमावस्येच्या वारी नवीन झाडू आणावी. तिचे पूजन करूनच मग वापरावी. तसेच कृष्ण पक्षामध्ये झाडू खरेदी करणे सर्वोत्तम मानले जाते. कृष्ण पक्षातील शनिवार आणि अमावस्येच्या दिवशी झाडू खरेदी करा. शुक्ल पक्षात खरेदी केलेली झाडू दुर्भाग्य आणते. त्यामुळे चुकूनही शुक्ल पक्षात झाडू खरेदी करू नका. तसेच गुरुवार, मंगळवार आणि शुक्रवारी जुना झाडूला घराबाहेर फेकू नये. जुनी झाडू अमावस्येच्या दिवशी बाहेर काढा. जुनी झाडू ही अमावस्या आणि शनिवारी बाहेर काढताना जाळू नये. मला आशा आहे झाडूशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा, तसेच मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा आणि काही शंका, काही प्रश्न असल्यास कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.